सगळे उपस्थित त्याच्यामध्ये आपण कारवाई केलेली आहे नंबर वन आपण गुन्हा दाखल केलेला आहे फिरदी म्हणतो पंतर्जमास त्याला दोन हेअरलाईन फ्रॅक्चर्स आहेत असेल फायरला आणि जोडायचा आहे ग्रिविस इंजरीज आहे त्याप्रमाणे सेक्शन सॅटलाईट नंबर वन नंबर टू त्यानं ज्या आरोपींची नावं सांगली नावानीशीअर घेतलेली आहे किंवा सोम्या होता गोम्या होता असं नावाने शिफ् घेतली झाला प्रकार जो होता ते वस्तुस्थितीदर्शक प्रकार घेतलेली गेलेली आहे नॉर्मली असं होतं की किंवा क्रॉस कंप्लेन आमची पण कम्प्लेन तो त्याच्या शॉपमध्ये तुम्ही केलेला कायदा त्याच्या मागे आरोपी कधी भेटला थांब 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 आरोपी कधी भेटला अहो काल ते जाहीर कार्यक्रमात होते आरोपी एवढी ट्रेनिंग वाढली का की आरोपी बिंदास फिरायला लागले जाहीर कार्यक्रमात यायला लागले ही तर परिस्थिती महाराष्ट्राची कधी नव्हतीच आपण महाड महाराष्ट्रापेक्षा बाहेर आहे का असं काय आहे का आपण महाड युपी मध्ये आहे का किंवा बिहार मध्ये आहे असं काय आहे का नाही तसं काय मला असं मला भीती वाटायला लागले की महाड आता सध्या काही दिवसापुरती आणि जास्त काळ टिकणार नाहीये नव्याचे दिवस आहेत काही दिवसांनी ते दिवस जातील पण सध्या तात्पुरतं महाड बिहार मध्ये वगैरे आहे का अशी परिस्थिती आहे मग कारवाई होईल

सेक्शन वाढल्याच्या नंतर आरोपीला घेता येईल परत असं काही नाही आहे पण महाड मध्ये असा मेसेज जातोय जो पोलिसांच्या विश्वासार्थेवर येतो की काही केलं तरी इथे काय होणार नाही असा जो काही मेसेज आहे ना तो जाता का म्हणे तुम्ही त्याची काळजीच करू नका त्याची बेल रद्द करायची पण ताकद आम्ही ठेवतो ते इतपुरते आहेत आम्ही मुंबईमध्ये आहोत हा इथे जर काय झालं नाही तर आम्ही मुंबईमध्ये हायकोर्टात ना करून घेऊ पण ते करून घेणार आम्ही काय थांबणार नाही आहोत आज मी आलोय पुढच्या आठवड्यात रास्साहेब येतात काय उत्तर देणार आधीच ठरवून ठेवा आणि आम्ही परवडू म्हणजे आम्ही पोलिसांचा प्रचंड रिस्पेक्ट करतो पण त्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला तुमच्याकडे नसतील मग तुम्ही काय करणार असाय आणि जर त्यांना जर एक न्याय असेल मग आम्हाला पण मोकळीक द्या आम्ही पण असंच उत्तर देऊ पण मग आम्हाला पण अरेस्ट नाही करायची कारण ते एक आहे ना एवढ्याशा कोपट्यापुरते आहेत आम्ही महाराष्ट्रात आहोत हे काय माड सोडून बाहेर नाही काय निघणार ज्या दिवशी निघतील त्या दिवशी भर रस्त्यात एकदम कुत्र्यासारखे मारूया सगळ्यांना हे सगळे जण आहेत ना हे गावातले पिल्लावळ आहेत आमच्याकडे म्हण आहे गावातला कुत्रा जोरात ओरडतो आणि बाहेर आला की शेपटी घालून बसतो ही गावची कुत्री आहे सगळी ही भुकणारी त्याने आम्हाला नाही घाबरवायचं हा एकट्याला घराच्या बाहेरच्या दरवाजा बंद करणं मागणं दरवाजे बंद करणं तर बुलटे चोर आहेत काय सगळे बुलटे चोर असल्या वागतात त्याच्यात तो मागणं जाऊ नये म्हणून मागच्या दरवाजाची कडी लावायची हे करायची आणि मारदांगीच्या वार्ता करायच्या माडमध्ये एकदा हिंमत असेल तर समोरासमोर करा मग कोणाच्यात किती ताकद आहे ते दाखवू काय ना लायकी नसताना मिळालं ना की अशी चरबी येते या सगळ्यांना लायकी नसताना मिळाली ते बिचाऱ्या बाळासाहेबांनी उभा केलेला पक्ष फोडला आणि त्यात लायकी नसलेल्या माणसांना आणि अनेक काय काय मिळालं तर त्याच्यामुळे त्यांची जास्त चरबी वाढली आहे पण ते काही खूप जास्त काळ टिकणारे नाहीये आणि मला असं वाटतं की कोणा कोणी अमरत्व घेऊन आलेलं नाही बरोबर कामाला लो पण हे जर झालं नाही तर पुढच्या चोवीस तासांनी माझ्या लोकांनी जर स्वागत यांच्या घरावर हल्ले करायला सुरू केले तर आम्ही देखील पोलीस स्टेशन कडे तोच न्यायाची अपेक्षा बाळू आज त्यांनी आमच्या दुकानावर हल्ले केलेत उद्या आम्ही जर या लोकांच्या घरांवर हल्ले केले तर काय करणार आहात तुम्ही म्हणजे आमच्या लोकांना सांगितलं थोडस त्यांना जामीन होईल तुमच्यामध्ये आहे ना की तो माणूस ऍडमिट आहे त्याच्यावरती अजून किती जखमा झाली त्याचा रिपोर्ट यायचा तोपर्यंत त्याला जामीन देता येणार नाही सर कारण तुम्ही सांगता ते चुकीचं सांगता तुम्ही ते बघा कालच्या यायला तुम्ही ते कारण दिलात ना आधी तर जामीन होता कोर्टाला तुम्ही सांगणार की याची परिस्थिती खराब आहे पेशंट आमच्या मुलाने जाताना गाडी मध्ये रक्ताच्या उलट्या केल्या उद्या जर अजून काय वाढलं तर असं जर काही नियम असेल तुम्ही ज्या पद्धतीने हे करताय त्या पद्धतीची जर परिस्थिती असेल ना तर आम्ही पण असेच वार करू बघू पुढचं सर्टिफिकेट ये पर्यंत थोडा शांत बसून तोपर्यंत पोलीस स्टेशनच्या आजूबाजूला चहा पियाला उभे राहू चालणार आहे का साहेब आम्ही मुंबई महाराष्ट्र पोलिसांकडे प्रचंड आदराने पाहतो आणि जर कोणाच्या दबावाखाली महाराष्ट्र पोलीस काम करेल असं नाही आहे परिस्थिती महाराष्ट्रात मी ठाण्यात राहतो मला माहिती आहे ठाण्याची परिस्थिती काय आमच्या इथं पोलिसांनी एखादी गोष्ट ठरवली की ती होते मग कितीही मोठा माणूस असो मुंबईची परिस्थिती तशीच आहे कितीही मोठा माणूस असो पोलिसांनी ठरवलं नाही एखादी गोष्ट करायची किती केली जाते म्हणून मला प्रश्न पडला की मी महाराष्ट्रात आहे की नाही म्हणजे महाड आहे महाराष्ट्रामध्ये आहे की नाही यांची प्रवृत्ती हे घेतात पत्रकार परिषद आणि म्हणतात की आम्ही आमच्या पद्धतीमध्ये कार्यक्रम केला म्हणजे त्यांचा पोलिसांवर विश्वास नाहीये आणि आपण का केलं आपल्यावरती दबाव टाकणार आहे लोक काय ना कार्यक्रम काय केला एक, एक मुलगा एकटा होता त्याच्या दरवाज्याच्या खिडीच्या मागण्या बंद केल्यात आणि ज़ि� कार्यक्रम घेऊन जा पण हे कार्यक्रम मग आम्ही केलेल्या कार्यक्रमाला काय म्हणायचं आमचा तर इतिहास खूप पॉईंट आहे कार्यक्रम करण्याच्या बाबतीमधला काय मी मग म्हटलं ना लायकी नसताना मिळालेल्या माणसांना ना छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मिळतो एकालाच आहे घरात जणांनी मारणं एकाला आहे का यांची काय करणार काय होणार आहे की नाही होणार आहे आमची अपेक्षा बाळगायची पोलिसांकडनं की नाही बाळगायची आम्ही कधी कधीपर्यंत तुम्ही मला सांगा डेडलाईन तोपर्यंत आम्ही शांत बसू सगळे तुम्ही सांगा की एवढ्या वेळात कारवाई होईल येतो नाही तुम्ही त्याची काळजी करू नका आम्हाला आता पंकज पन्नास आम्ही महिनाभर डिस्चार्ज घेणार आहे पंकजचा तोपर्यंत हे आरोपी असेच फिरणार आहेत का नाही ना माझी परत एक तुम्हाला विनंती आहे की जर आरोपी पण त्यांना अरेस्ट करा त्यांच्या बेला बेल कशा रद्द करायचे ते आमच्यावर सोडा ते आम्ही करू तुम्ही आरोपी तात्काळ अरेस्ट एवढ्या दिवसानंतरही जर एकही आरोपी भेटत नसेल गोष्टीमुळे आज आम्हाला इतपत यावं लागलं छोटी गोष्ट आहे का एका पक्षाचा उपसराध्यक्ष <laughs> आहे त्याच्यावर ही घटना घडल्याच्या नंतर पोलीस वाट बघते की त्याचं मेडिकल कधी येईल आणि त्याला तो कधी डिचार्ज घेईल मला असं वाटतं डिचार्ज आम्ही घेणार नाही पंधरा दिवस पुढे त्यांचे फोन कॉल सुद्धा टाईप केले नाहीत किती ते कोणा कोणाशी बोलले आणि काय बोलले माझं मत की एक तर सगळ्यात पहिली एक लिंक आम्ही देतो ते आधी ज्या दुकानात बसून ज्यांनी प्लॅनिंग केलंय त्या दुकानवा दुकानवाला आरोपी केलाय का दुकान कोणालाच नाही त्याला तर आरोपी करा हा हे तर हा तर गुन्ह्याचा एक हे पार्ट आहे की ज्याच्या दुकानात बसून या लोकांनी सगळं प्लॅनिंग केलं त्याला तर घ्या पहिला त्याचे सीडीआर म्हणजे हे जे कोणी कल्प्रिट्स आहेत यांचे ना कोणाशी काय त्यांचं काय प्लॅनिंग आहे आता मी तुम्हाला जाताना सांगून जातो काय मला वाटतं तुमच्याकडे काही प्रश्नांची उत्तर नाही सगळे जण बंगल्यावरती होते काल हा एक आरोपी बोलला तर सगळ्या प्रश्नाची उत्तरं भेटतील फिरत होते त्यांच्या कार्यक्रमात आज साहेब आज आहे आज वार काय मंगळवार शनिवारी झालाय शनिवारी झालाय शनिवारपर्यंत आम्ही वाढवू नाहीतर सोमवारी महाड बंद ची हक देऊ सोम्मी शांत रे तुम्ही शनिवारपर्यंत कारवाई करा नाहीतर सोमवारी आम्ही महाड बंद ठेवू गुंडगिरीला खपवून घेणार आहे महाडमधून माझा विकास गागाला अटक करायला सांगाय आता तुम्ही ताबडतोब सर्व आरोपी अरेस्ट करावी नाहीतर सोमवारी महाड बंद आमच्याकडून उबाटावाले पण आहेत ना आपल्याबरोबर शंभर टक्के साहेब आम्ही मनसे राष्ट्रवादी उबाठा आम्ही सगळे मिळून सोमवारी महाड बंद ठेवणार पूर्ण महाड करेल सगळे करेल कोणाची काय ताकद आहे

चार पाच आणि चार पाच जण आणि त्यांनी पूर्ण प्लॅनिंग केलं पाटला तिकड दरवाजा लावल्या म्हणजे जेणेकरून तो जरी आत गेला ना तरी पडवू नाही शकत आणि तरी इथला दरवाजा लावला तोडला त्यांनी अक्षरशः पहिले एका दुकान बसली आहे सर्व प्लॅनिंग केलं अकरा अकरा साडे अकरा सर्व तिकडं साहेब दरवाजा दिवशी

कुठे आहेत तुम्हाला अधिकाऱ्यांची आपण भेट घेतली काय नेमकं अधिकाऱ्यांकडे मागणी केली आणि अधिकाऱ्यांनी दिलेल्या उत्तरावर आपण समाधानी आहात का तुम्हाला तर आज महाडमध्ये आलोय की बीड मध्ये आलोय असा प्रश्न पडला कारण ज्या पद्धतीने महाडमध्ये बंगार माफिया नेता हा ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढवतोय या पद्धतीने गुन्हेगारी करण्यासाठी तरुणांना प्रवृत्त करतोय हे पाहता मला असं वाटतंय की इथला माफिया राज वाढत चाललेला आहे खर तर नव्याचे नऊ दिवस काही लोकांना लायकी नसताना एखादी गोष्ट मिळाली की त्याचा दुरुपयोग कसा होतो म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे माकडाच्या हातात कोलीस दिल्यावर काय होतं तर ते तसं झालेलं आहे माकडाच्या हातात माडमध्ये पोलीस मिळाले आणि ते सगळं जाळच सुटलेलं आहे तर मला असं वाटतं की या सगळ्याला आता आम्ही डीवाय एस पी आहे त्यांना भेटलो त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे असं त्यांच्याकडे पाहूनच वाटतंय त्यांच्या बोलण्यात वाटतच आहे कारण एखादा आरोपी का अटक केला नाही असा प्रश्न केल्याच्या नंतर ते सांगतात पहिलं त्याला डिस्चार्ज तर हे काय लॉजिक आहे ना एखादा गुन्हा घडल्याच्या नंतर त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे ना जे कोणी आरोपी आहेत ते तात्काळ झाले पाहिजेत आता मी एक फोटो दाखवला तो आरोपी काल मंत्र्यांच्या बंगल्यावर होता आरोपी मंत्र्यांच्या बंगल्यावर होता मग पोलिसांनी काही डोळे बंद केलेत का के की मध्ये पोलिसांची भीती संपलेली आहे हा बघा हा कालचा फोटो आहे खरं मग हे कसे काही येऊ शकतात म्हणजे महाडमध्ये पोलिसांची भीती नाही का आम्ही आता पोलिसांना मुदत दिलेली आहे की येत्या शनिवार पर्यंत मुख्य आरोपी ज्यांनी हे करायला लावलं त्याच्यापासून सगळ्यांना जर अरेस्ट झाली नाही तर येत्या सोमवारी आम्ही महाड बंद ठेवण्याची हाक हात देणार आणि या महाड बंदला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे सर्व नेते आजूबाजू परिसरातले सगळे पदाधिकारी उपस्थित राहतील इथले उबाडाचे सगळे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत मला वाटतं अनेक इथल्या सामाजिक संस्थांनी कालपासून मला कॉल केलेले आहेत की यांची गुन्हेगारी ते प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे सो या सगळ्या गोष्टीला जर उत्तर द्यायचं असेल आणि गुन्हेगारी खपवून घ्यायची नाही हे जर महाडकरांना दाखवून द्यायचं असेल तर सोमवारी होणाऱ्या आमच्या महाड बंद मध्ये या सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे मी महाड महाडमधल्या सर्व व्यापाऱ्यांना आणि सर्व लोकांना विनंती करतो की सोमवारी होणाऱ्या आमच्या बंद मध्ये तुम्ही सगळे सामील व्हा आचारसंहिता लागू झालेल्या तरुणावर जीव घेणं हल्ला होतो त्याच्या तोंडात फ्रॅक्चर आहेत त्याच्या मानेला फ्रॅक्चर आहेत हा राजकीय कसा होऊ शकतो आम्हाला समजावून सांगा हा राजकीय हल्ला नाही त्याच्यामुळे जर उद्याचे हे सगळे हल्ले थांबवायचे असतील ना माडमध्ये आज यांना जर मुकात मिळाली ना तर उद्या घराघरात जाऊन बायकांवर पण हे आत टाकतील की आमच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही आम्हाला पोलीस अरेस्ट करत नाही ही भीती तयार होईल इथल्या दि माडवासियांच्या मनात त्यामुळे सोमवारच बंद हे होणार म्हणजे होणार राजसाहेब येण्याचं काय नियोजन आहे मी पुन्हा सांगतो की यांची एवढी मोठी लायकी नाही आहे की राजसाहेब यांच्यासाठी इथे यावेत पण आमचा साहेबांचा दौरा आहे कोकण दौरा त्या दरम्यान साहेबांची नक्की येते धन्यवाद